पसारा करून ठेवलाय सगळा पसारा, राडा राडा घरात सगळा पसारा. दूध आणले, एवढे भांडे घासायचे आता पटापटा. सगळा राडा होतो घरामध्ये. माठ बघा कसं झालं, सगळं घाण माठ झालं. किचन स्वच्छ करा, किचनमध्ये काही केलंच नाही. तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर आम्ही आत्ता चालू आहे, आत्ताच म्हणजे बराच वेळ झालो तर आराम करत होते. तर जरा नाही का गरगरल्यासारखं होतं, तर थोडासा आराम केला. म्हटलं चला आता आपण कामाला लागूया. तर भरपूर असा पसारा झालेला आहे आणि म्हटलं आता पहिले भांडे घासून घेते, म्हणजे जेवढे वापरायचे तेवढे घासून घेते, मग बाकी
मम्मी, आता तुला वेणी घालावा लागेल माझी एवढे.
घालन घालन. मामी रोज वेणी घालायची तिची, तर ती म्हणती मम्मा तुला माझी वेणी घालावं लागन वगैरे, तर घालावं लागन. आता एवढा प्रचंड पसारा झालाय तर एका दिवसात ही आवरणार नाही आहे, पण बघूया आधी किचन साफ करून घेऊ, मग बाकीचे जे आहे ते सगळं थोडं थोडं करू, एका दिवसात सगळं होणार नाही आहे. तर चला आता मला किचनमधलं पण भरपूर सामान आणायचं आहे, तर काय काय आता ते बघूया. आता आता सध्या तर आत्ता चालू आहे. तर चहा करते मस्तपैकी, दूध वगैरे आणून ठेवले, ते आताच कामावर आले, तर दूध आले.
ब्रेड.
पप्पा बघते TV, त्यांच्या आवडीचा पिक्चर बघते.
आता
यांनी लगेच लावलीच खिडकी. खिडकीच्या आला ज्यावेळेस आलो त्यावेळेस एवढा बकवास उबाट वास येतो, उबाट, फ्रेश हवाच नाही. आता तर का आता एवढे सगळेजण आले तर खिडकी लावायचं चाललेच, उबाट वास एवढा उबाट. हॉलमधले खिडकी सगळी पॅक लावली होती, एकदम पॅक, उबाट वास येतो घरामध्ये सगळा. आता मला सगळं ते कम्फर्ट वगैरे कपड्यांना आणावं लागत, म्हणजे जेणेकरून आता पावसाळा पण चालू झालाय की कपड्यांचा घाण वास नाही आला पाहिजे. तर चला आता आवरते पटपटा, भांडे घासते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत, नक्कीच बघा.
मार्केटमध्ये गेलतो, सामान वगैरे आणलं, भांडे वगैरे घासले, सगळं केलं. आता स्वयंपाकाची तयारी चालली. काय केलं, स्वयंपाक करायचा आहे. तर आता पप्पा हे काहीतरी भाजी बिजी करावं लागेल, साधी सोपीच भाजी करा. आता लय कंटाळा आलाय स्वयंपाकाचा, पण स्वयंपाक करण्याचं गरजेचंच आहे. कटाळा करून जमायचा नाही, लय कामं पडले. लय महिनाभर काय म्हणतात, महिनाभर घर मोकळं म्हटल्यावरती लय राडा होतो, लय पसारा होतो प्रमाणाच्या बाहेर. थोडंसं भाजीला आणलं, टमाटे आणले, हिरव्या मिरच्या आणल्या, कोथिंबीर आणली. हो, शेंगा भाजू का तुम्हाला? शेंगा भाजते. पप्पांनी गावाकडून शेंगा आणल्या होत्या, आम्ही नव्हते तिथं. भाजते आणि मग हे करते, चपातीचं पीठ मळते. तोपर्यंत सगळं ऑइली चेहरा झाला, सगळं कसं तरी झालं. तर चला, स्वयंपाक करते पटापटा, मग हे करून घेऊ. कटाळा तर लय झालाय. यांना म्हटलं होतं बाहेरून, म्हणजे हे बोलले बाहेरून आणायचे का, पण म्हटलं नको बाहेरून, कारण ना हे होतं, लय पैसे वाया जातात.
आणि लेग पीस.
लेफ्ट.
हा.
काय बनवलंय म्हणती?
चिकन काय म्हणते काय नको.
Leg piece.
ते 300 रुपये तर घेतलंय.
टिंग टॉंग.
हे होय.
हा.
काय फायदा आहे याचा?
टिंग टॉंग.
टिंग टॉंग.
का त्यांना दाखवशील?
हे बघा, प्रांजल किती काम करते माझं.
हा.
किती काम करते बघा.
प्रांजल लईच खरंच काम करते रे.
हा.
शाळा चालू होईल ना आता प्रांजल?
पुढच्या पुढच्या आठवड्यात.
आहे ना.